जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. प्रचार देखील आता शिगेला पोहोचलाय. आपण वरंध विभागातील शिवथरघळई या गावामध्ये आलेलो आहोत. शिवसेना शिंदे गटाच्या नूतन मोरे आणि राष्ट्रवादीच्या सुप्रियाताई देशमुख या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. तर जनतेचा कौल कुणाच्या बाजूने असणार आहे, विकासाच्या मुद्द्यावर आपण थेट येथील नागरिकांकडून प्रेरिता जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाच्या नूतन मोरे या रिंगणात उतरलेल्या आहेत, तर राष्ट्रवादीच्या सुप्रियाताई देशमुख या रिंगणामध्ये आहेत. आपला कौल कुणाच्या बाजूने असेल?
आमचा कौल म्हणजे की भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली नूतनताई मोरे हे 2-3 वर्ष आज गावोगाव फिरतायत, छोटी मोठी कामं करतायत. विकासाची काम तर आमच्या भरत शेटनी तर बहुतेक निम्मी 90% काय 95% केलेले आहे. आणि आम्ही नूतन मोरेला चांगल्यापैकी ओळखतो, ती चांगलं त्यांचे काम चालू आहे तालुक्यामध्ये. त्यासाठी आमच्याकडं गावातून काय खोऱ्यातून तीच आघाडी आम्ही इकडून देणार, एवढंच आम्ही सांगू इच्छितो.
आता नूतन मोरे यांना आपली या ठिकाणी प्रतिसाद मिळतोय, मग सुप्रियाताई देशमुख आहेत, त्यांचा प्रतिसाद का आपल्याला?
आम्ही त्यांना अजून पाहिले पण नाहीत आणि ओळखत पण नाही.
मग विकासाच्या मुद्द्यावर आपण थोडक्यात दुसऱ्या नागरिकांकडून जाणून घेणार आहोत.
मुळात बोललो.
विकास या गावामध्ये प्रलंबित आहे, कोणता विकास प्रलंबित आहे आणि विकासाच्या मुद्द्यावर आपण कोणाला निवडून देणार आहात?
विकासाच्या मुद्द्यावरती निवडून द्यायचं बोललं तर आजपर्यंत विकास म्हणजे ह्या दोन्ही उमेदवार आलेत ना, मोरे आणि हे, त्यामध्ये मोरे यांचं येणं जाणं आहे गावामध्ये, तिन्ही गावामध्ये, आणि सुप्रिया देशमुख हे पहिल्यांदाच उभे आहेत, तर त्यांचा ह्याच्यामध्ये जास्त प्रभाव नाही मतदारसंघावरती.
शिवथरघळई या गावामध्ये आता आपण पाहायला गेलं तर पाणी टंचाई असेल, रस्ता असेल, कोणकोणती विकास कामे झालीत आतापर्यंत?
आता सध्या आमचे रोडचं काम सुरू आहे आणि सगळे आपले मोरेताई येतात आणि त्या आमच्या संपर्कात असतात आमच्या गावच्या, त्यामुळे आम्हाला त्याचा भरोसा आहे की ते विकास काम करतील त्या.
राष्ट्रवादीच्या सुप्रियाताई देशमुख देखील उभे आहेत.
त्यांना आम्ही कधी बघितले नाही, त्यांचं नाव आज तुम्ही सांगता तो आम्हाला माहिती.
मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या विकास प्रणालीवर आपण विश्वास ठेवून नूतन मोरे यांना आपण प्रतिसाद दिलेला आहे.
हा विश्वास.
काही नागरिक आणखी आपल्या सोबत आहेत. काय सांगाल विकास कामाच्या मुद्द्यावरती? या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक होते, आपला नेमका कौल कोणाच्या बाजूने असेल?
आमचा कौल म्हणजे नामदार मुख्यमंत्री आपले मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या बाजूनच असणार आहे. नूतन मोरे म्हणा आणि देशमुख म्हणा, सुप्रिया देशमुख दोन्ही नावके उमेदवार आहेत. दोघांनाही म्हणजे त्यात मोऱ्यांचा संपर्क आमच्यासाठी चांगला आहे, ते आपल्या घरातले संबंध आहेत आणि येऊन जाऊन आहे आपल्याकडे. सुप्रिया देशमुख आम्ही पहिल्यांदाच बघतोय आणि त्यांचं म्हणजे त्यांना बघितलं पण नाहीत असं. पण आता नूतन मोरे आमच्या एकच नेतृत्व की आमचे शेठ ते सांगतील ते आमची पूर्व दिशा.
आपण दुसरी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेणार आहोत. आता शिवथरघळईमध्ये विकास कामाच्या मुद्द्यावर जर आपण गेलो तर भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून विकास झालेला आहे. नूतन मोरे या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार आहेत आणि दुसरीकडे पाहायला गेलो तर राष्ट्रवादीच्या सुप्रियाताई देशमुख या उभ्या आहेत. आपला पाठिंबा कोणाला असणार आहे?
नूतनताई मोरे.
नूतनताई मोरे का? सुप्रियाताई देशमुख का नको आहे?
त्यांना ओळखतच नाही आम्ही.
या ठिकाणी आपण नागरिकांच्या व्यथा जाणून घेतल्याच्या नंतर मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेनेच्या नूतनताई मोरे यांनाच आम्ही निवडून देणार असं या ठिकाणी त्यांनी ग्वाही दिलेली आहे. नितेश लोखंडे, रायगड.